मी परवा एका पोराला सहज विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हटलं शंभर मीटर म्हणजे किती? तो नुसताच बघत बसला. मला कळलं काय झालंय ते. मग त्याला विचारलं, म्हटलं काय खेळ खेळतोस का नाही? म्हणलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. मग म्हणलं एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हणला करतो प्रयत्न. अरे शंभर मीटर पळायचं तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का? शंभर मीटर पळशील का? करतो ना प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं किती वेळ लागेल? म्हटला पाच मिनिटं तर लागतील. पाच मिनिटं? अरे शंभर किलोमीटर पळायचं, पाच किलोमीटर नाही शंभर मीटर पळायचं आहे, किती वेळ? हो, सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. अरे हुसेन बोल्टचं ऑलिम्पिकचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे, म्हणजे दहा सेकंदात पळतो शंभर मीटर तो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. अरे किती वेळ लागेल? सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. मला सुचायचंच बंद झालं. तेवढ्या त्याचा एक मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदातच शंभर मीटर. मी त्याला म्हणलं तू लगा हुसेन बोल्टच रेकॉर्ड मोडलंस, त्याला शंभर मीटर पळायला दहा सेकंद लागते, तू सातच सेकंदात पळलास. म्हणला मग कुत्रं मागं लागलं होतं. म्हणजे तुमच्यात सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? संकटाचं स्वागत करायला हवं.